नमस्कार मित्रांनो, आज खामगावला ग्रीनॅथॉनचा चौथा सीझन आहे आणि त्याची आपण ही तयारी बघू शकतो. हे सर्व स्पर्धक या दिशेने जात आहेत. तर हे जनुना तलाव जिथून या स्पर्धेचा स्टार्ट पॉईंट आहे या दिशेने हे स्पर्धक आपल्याला जाताना दिसत आहेत आणि इथे समोरच या स्पर्धेचं सर्व नियोजन, रजिस्ट्रेशन वगैरे जनुना तलावाच्या या गेटच्या जवळ सुरू आहे. पण त्या ठिकाणी आता जवळ चाललोच आहोत. रांगोळ्यांनी वगैरे चांगलं सुशोभीकरण केलेलं आहे. गाड्या खूप आधीच यांनी पार्किंग करायला लावल्यामुळे व्यवस्था सुनियोजित दिसते आहे. ग्रीनाथॉनचं हे चौथं वर्ष आहे. हे बघा, सुस्वागतम. आयर्न मॅन आणि बुलढाणा जिल्ह्याचे माजी जिल्हा पोलीस अधीक्षक कृष्णप्रकाश यांच्या हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे. आपण त्या दिशेने चाललो आहोत आणि थोड्याच वेळात त्यांचं आगमनसुद्धा होणार आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वीची जेवढी काही क्षणचित्रे आहे ती इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे सगळे स्पर्धक उभे असलेले आपल्याला दिसतात आहे आणि हे इथे रजिस्ट्रेशन सुरू आहे. आणि इथे आपल्याला दिसते आहे की माननीय कृष्णप्रकाशजी यांचं आगमन झालेलं आहे आणि ते तिथे मंचाकडे जाताना आपल्याला दिसणार आहे. नागरिकांचा उत्साह त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी. आयर्न मॅन आहेत ते आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून सर्वत्र परिचित आहेत. तर असे हे कृष्णप्रकाश आपल्याला दिसत आहे स्क्रीनवर आणि यांच्या हस्ते शुभारंभ झाला की ही greenathon निघेल, जनुना मार्गे ही जाईल आणि जनुनाच्या तलावाच्या काठाकाठाने जाऊन किनी महादेव रस्त्याने तिकडे वृक्षारोपण कर करेल आणि मग या स्पर्धेचं समापन होईल. याच ठिकाणी आपल्याला डॉक्टर कालिदास थानवीसुद्धा दिसत आहे की जे याचे प्रवर्तक आहे, ज्यांनी हा उपक्रम खामगावला सुरू केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आणि त्यांचं विशेष म्हणजे जातीने लक्ष असते आणि सुनियोजित पद्धतीने उपक्रम राबवणे ही त्यांची इथे एक शैली आहे आणि खामगावमध्ये त्यांची एक खासियत आहे. हे बघा, आपण बघू शकता पुन्हा श्री कृष्णप्रकाश आणि त्यांच्या बाजूला डॉक्टर थानवी आणि त्यांचे सहकारी.
सर्व स्वयंसेवक, mission O two आणि नगर परिषद खामगाव, पोलीस विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी आणि कर्मचारी, कृपया स्पर्धक आणि सर्वांना आतमध्ये, गेटच्या आतमध्ये उभं राहण्याची सूचना करतो. त्यांना तिथपर्यंत लवकर विनंती आहे. सर्व स्पर्धक.
ज़मीन से जुड़े हुए लोग अक्सर आसमां की बुलंदियाँ हासिल करते हैं. डाऊन टू अर्थ जे लोक असतात ते खरोखरच या जगामध्ये काही ना काही उपलब्धी मिळवतात. तर अशा रीतीने आता ही स्पर्धा इथून जात आहे. जनुना तलावावरून निघाली आणि किनी महादेव रस्त्याने जाऊन जनुना तलावाच्या काठाकाठाने जाऊन पुढे तिकडे वृक्षारोपण करणार आहे. तर हे आपण बघू शकता, हे स्पर्धक इथून धावत आता निघालेले आहेत.
तर असा हा स्तुत्य असा ग्रीनॅथॉनचा उपक्रम आहे. Mission O two doctor Thanvi आणि त्यांचे सहकारी यांचा हा स्तुत्य असा उपक्रम आहे. तर हे स्पर्धक सर्व आता रवाना होतील आणि सर्व तिकडे वृक्षारोपण करतील, म्हणजे शारीरिक तंदुरुस्ती. आणि हे बघा, हे कृष्णप्रकाश साहेब हे सुद्धा धावत चाललेले आहेत, आयर्न मॅन म्हणून परिचित झालेले आहेत आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी. अजूनही स्पर्धक येत आहेत आणि हे आले आहेत आमचे मित्र अशोकराव. नमस्कार अशोकराव, तुम्ही का बरं सहभागी नाही झाले?
नमस्कार. आम्ही माहीत होती तलाव पार करत बसलो तिकडे.
हां, तुम्ही सुद्धा कृष्णप्रकाश साहेब यांच्यासारखेच तंदुरुस्ती, फिटनेस याकडे लक्ष देणारे आहात, सायकलिंग करता.
आमचं काय साधं काम आहे,
साधा आहे पण तरी फिटनेसबद्दल तुम्ही जागरूक आहात ना? आम्ही गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला पाहतो आहे.
ते करावंच लागेल ना.
सगळं आहे. तर हे आहेत आमचे अशोकराव इंगळे, हे खामगावात फिटनेसबद्दल जागरूक असलेले एक आमचे मित्र आहेत. तर हे सुद्धा इथे आज आले होते, यांची भेट झाली. तुमचं याच्याबद्दल काही मत ग्रीनाथॉनबद्दल?
नाही, फार चांगलं कार्य करतायत, फार छान आहे. त्यामुळे आपल्या वातावरणाला भर पडते आहे.
हो, आणि या तरुणांमध्ये फिटनेससुद्धा.
फारच चांगलं कार्य केलेलं आहे.
हो, आणि तरुणांमध्ये फिटनेसची भावना वाढते पुन्हा.
तरुणांमध्ये फिटनेसची भावना वाढलेली आहे आणि या नॅचरल हवेमध्ये ते आले, त्यांच्या या कार्यामुळे ते या नॅचरल हवेत आले आणि त्यांना त्यांचा खूप फायदा झालेला आहे.
हो. हो,
आणि असंच ते रोज करतील असं मी त्यांना सांगू इच्छितो.
धन्यवाद, thank you.
Welcome.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाल आणि चॅनल जरूर सबस्क्राईब कराल. फिट राहा, तंदुरुस्त राहा. Thank you.